तर आज जे सार्वत्रिक नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं अहमदपूर नगर परिषद देखील आहे आणि काय समस्या आहेत अहमदपूरच्या स्थानिक लेवलच्या, काय सांगाल यावर?
नमस्कार सर, मी प्राध्यापक डॉक्टर शादुल्ला खान पठाण, अहमदपूर शहरामधील एक नागरिक. आत्ता या ठिकाणी होऊ घातलेल्या नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या संदर्भात आपण जो प्रश्न विचारला की काय समस्या आहेत, मूलभूत समस्या काय आहेत नागरिकांच्या, खूप छान प्रश्न आहे. या निवडणुकीमध्ये प्रत्येकजण अगदी खूप उमेदीनं त्यांच्या इच्छेनं उभा टाकलेला आहे की मला नगराध्यक्ष व्हायचं आहे, मला नगरसेवक व्हायचं आहे. पण हे नगराध्यक्ष व्हायचं आहे कशासाठी आणि नगरसेवक कशासाठी व्हायचं आहे, इथल्या मूलभूत प्रश्नाकडे कुणाचंही लक्ष वेधलं जात नाहीये. आता जर तुम्ही पाहिलं सर तर शहरामध्ये स्वच्छतेची अगदी खूप गरज आहे. कसल्याही प्रकारची स्वच्छता आम्हाला आढळून येत नाहीये. एक या ठिकाणी जर आपण पाहिलं तर रस्त्यावरती कचरा असेल, रस्त्याच्या दुतर्फी बाजूला कचरा असेल, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कचरा असेल, आजूबाजूच्या परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली असते. आणि अतिशय दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही जर पाहिलात तर शहराच्या मध्यवर्ती बसस्थानकाच्या आजूबाजूला आणि इकडे रेस्ट हाऊसपासून ते महात्मा गांधी कॉलेजपर्यंत रस्त्याच्या दुतर्फाला मोकाट जनावरे बसलेली असतात. यांच्याकडे कुणाचंही लक्ष नाही आहे. जे ही नगरपालिकेचं काम आहे की जर त्या जनावरांचं काही बरं वाईट झालं किंवा त्या जनावरामुळे, ते मुके जनावर आहेत, त्या जनावरामुळे एखादी ऍक्सिडेंट घडला, काही घटना जर घडली तर त्याला जबाबदार कोण? त्याचबरोबर या शहरामध्ये ना मोकाट कुत्र्यांचा खूप मोठा वावर आहे. महिलांना, मुलींना, लहान मुलांना, बाळांना, शाळेत येणाऱ्या जाणाऱ्या मुलांना खूप त्रास आहे आणि हे भीतात मुलं. जर एखाद्या वेळेस कधी, अनेक आपण प्रसंग पाहिलेले आहेत, 4-2 कुत्रे मिळून जर एखाद्या लेकरावरती हमला केला, हल्ला झाला, का एखाद्या स्त्रियांवरती हल्ला झाला तर त्याला जबाबदार कोण? म्हणून नगरपालिकेच्या अशा बेसिक मुद्द्यांकडे लक्ष असणं खूप गरजेचं आहे. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की शहरामध्ये ट्रॅफिक ज्याला आपण म्हणतो ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण ट्रॅफिक होण्याचे कारण अनेक आहेत. एक तर रस्ते अरुंद आहेत आणि त्या ठिकाणी कसं आहे की फेरीवाल्यांची संख्या जास्त आहे आणि चौका चौकामध्ये छोटे मोठे व्यवसाय करणारे लोक आहेत, त्या व्यवसाय करण्यासाठी त्यांना तिथं रस्त्यावरती राहावं लागतं आणि त्याच्यामुळं ट्रॅफिकचा एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट, असं माझं मत आहे की संध्याकाळ झाल्यानंतर ना प्रत्येक पोलावरती नगरपालिकेनं लक्षपूर्वक लक्ष देऊन त्या ठिकाणी त्यांनी लाईटची व्यवस्था केली पाहिजे. कारण रात्रीच्या वेळेला आमच्या अहमदपूर शहर हे शिक्षणाचं माहेरघर आहे. या ठिकाणी अनेक क्लासेस चालतात, शिकवण्या वर्ग चालतात आणि रात्रीच्या वेळेला येणाऱ्या मुलांसाठी, मुलींसाठी सुरक्षितता म्हणून त्या खांबावरती दिवे असणे, पददिवे असणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून अंधाराचा गैरफायदा कोणी घेणार नाही. रोड रोमिओंची संख्या खूप प्रमाणामध्ये वाढलेली आहे शहरामध्ये, याच्याकडेही नगरपालिकेनं लक्ष घालून तिथं हे केलं पाहिजे. आणि महिलांच्या स्वच्छतेचा खूप मोठा प्रश्न आहे. स्वच्छतागृह नाही महिलांसाठी, बाहेर येणाऱ्या महिलांसाठी, इथल्या बाहेर निघणाऱ्या महिलांसाठी, काही काम करणाऱ्या महिलांसाठी स्वच्छतागृह नाही आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वच्छ पाणी पिण्यासाठी अजिबात येत नाहीये. त्या पाण्यामध्ये दुर्गंधी अशी वास येतो, म्हणून नगरपालिकेनं होता होईल तेवढं स्वच्छ पाणी पिण्याचं द्यावं, कारण प्रत्येक जणच फिल्टरचं पाणी विकत घेऊन पिऊ शकत नाहीये, त्यामुळे स्वच्छ पाण्याची पण खूप गरज आहे. आणि बघा, बाहेरची काही लोक येतात ज्यांचं कोणी नाही आहे असेही काही असतात, काही म्हातारी माणसं असतात, वृद्ध माणसं असतात, त्यांच्यासाठी शहरामध्ये माननीय मंत्री महोदयांच्या आदेशाने म्हणा किंवा त्यांच्या निधीतून म्हणा एखादी बेघर निवाऱ्याची या ठिकाणी सोय होणं खूप गरजेचं आहे. अहमदपूर शहरा एक खूप चांगलं मोठं शहर आहे आणि सेंटर प्लेस आहे, इकडनं नांदेडकडनं येणारे, लातूरकडनं येणारी वाहनं आहेत, त्या ठिकाणी बेघर निवारा होणं खूप गरजेचं आहे असं माझं मत आहे. एखादी हेल्पलाईन नंबर नगरपालिकेने या ठिकाणी ठेवावा, जेणेकरून जर काही अडचण आली एखाद्या नागरिकाला तर त्या नागरिकानं त्या नंबरवरती संपर्क साधावा असं माझं मत आहे. चौका चौकामध्ये CCTV बसवावेत, जिथं जिथं ज्या ज्या वार्डामध्ये जाण्यासाठी मुख्य रस्ता असतो त्या रस्त्याच्या कडेला एखादी CCTV असावा, जेणेकरून तिकडे कोण येऊ लागलंय, कोण चाललंय ह्याची माहिती या नगरपालिकेकडे असावी. त्याचबरोबर शहरामध्ये ना पर्यावरण संवर्धनाचं काम होणं खूप गरजेचं आहे, कारण वृक्षतोड खूप जास्त प्रमाणामध्ये होते. एक सुंदर शहर जर आपल्याला बनवायचं असेल, ग्रीन सिटी बनवायची असेल तर आम्हाला झाडे लावावे लागतील, पर्यावरणाचं संवर्धन करावं लागेल. आणि मुख्यतः अहमदपूर शहर हे शिक्षणाचं माहेरघर आहे, परंतु शाळेच्या आजूबाजूला असणारे जे अवैध धंदे आहेत, जसे की त्या ठिकाणी दारूची दुकानं असतील, काही गुटखा मटका खेळणारे विकणारे लोक असतील, यांना पण आळा बसणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आमची येणारी पिढी ही बिघडणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी माझं असं मत आहे की नगरपालिकेनं ना त्यांच्या मुख्य द्वारावरती आवक जावक रजिस्टर ठेवणं खूप गरजेचं आहे, की त्या परिसरामध्ये कोण येतंय, कोण जातंय, कशासाठी येतंय, कशासाठी जातंय ह्याची पण तिथं दखल घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी बायोमेट्रिक तुम्ही का लावत नाही नगरपालिका? का लावत नाही, कशासाठी? कारण कर्मचारी ते येतात, किती वाजता येतात, किती वाजता जातात, कोणते कर्मचारी हजर आहेत, कोणते कर्मचारी गैरहजर आहेत, हे पण त्या ठिकाणी त्या सीओला समजून येईल. त्या नगरपालिकेमध्ये काय कारभार चालला हे त्याच्यावरनं लक्षात येईल. त्याचबरोबर ज्येष्ठ जे मंडळी आहेत ज्यांच्यासाठी आता काही विरंगुळा नसतं, अशा ठिकाणी अहमदपूरच्या नगरपालिकेनं एवढा निधी या ठिकाणी येतो, एखादी विरंगुळ्याचं ठिकाण का निर्माण करत नाही, जिथं ज्येष्ठांचं मन लागेल, करमनेल, त्यांनी आमच्या नातवांना घेऊन त्या ठिकाणी ते खेळतील, बागडतील, त्यांचंही थोडंसं मन त्या ठिकाणी रमेल, अशा पद्धतीचं एखादी विरंगुळा त्यांनी निर्माण करावा.
शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी ओपन स्पेस आहेत, त्यांचं सुशोभीकरण होणं खूप गरजेचं आहे. त्या ओपन स्पेसमध्ये प्रत्येकजण आपापल्या खाजगी काही कामासाठी ते न वापरता तमाम जनतेसाठी ते वापरण्यात यावं. तिथं काहीतरी चांगल्या पद्धतीचं खेळण्या म्हणा, तिथं एखादी जिम म्हणा, अशा पद्धतीने निर्माण व्हावी. वर्कआउटसाठी काहीतरी त्या ठिकाणी साधनं निर्माण केले पाहिजेत. प्रत्येक वार्डामध्ये एक तक्रार पेटीची सोय नगरपालिकेनं करावी. प्रत्येक ठिकाणी बोलूनच आपली समस्या मांडू शकतो असं नाही, काही जणांना बोलता येत नाही, तर ते लेखी स्वरूपात नगरपालिकेकडे तक्रार करू शकतील आणि त्या तक्रारीतनं त्यांचं समाधान होईल असं माझं मत आहे. आणि सामाजिक सलोखा राखण्यासाठी नगरपालिकेने वेगवेगळे उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवले गेले पाहिजेत. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की नगरपालिकेनं संकुलन बांधलेलं आहे बऱ्याच ठिकाणी, काही पत्र्याच्या शेड आहेत, काही तिथं चांगली मोठी इमारत उभा टाकलेली आहे. तिथं आज जे बंद आहेत, तिथले जे दुकान आहेत ते अजूनही गेलेले नाही आहेत. ते दुकानं बंद कशासाठी आहेत? त्याच्यापासून येणारा जो महसूल आहे त्या महसूलमधनं नगरपालिकेचा विकास, जनतेचा विकास होऊ शकला असता. नगरपालिकेकडे आर्थिक चणचण भासणारी काही गोष्ट राहिली नसती. म्हणून आज बरेच तिसऱ्या मजल्यावरची सगळी दुकानं त्या ठिकाणी बंद आहेत, कोणीही ते दुकाने घेतले नाही आहेत. लिलावामध्ये अव्वाच्या सव्वा दरामध्ये ते लिलाव होतात आणि त्या लिलावामध्ये ते कोणी घेऊ शकत नाही आहेत. म्हणून गोरगरिबांना परवडणारा जर लिलाव झाला तर ती लोक ती घेऊन त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय करू शकतील. त्याचबरोबर कर वसुली चांगल्या पद्धतीने त्यांनी कडक निर्बंध घालून केले पाहिजे. आणि जर तुम्ही जनतेला सगळ्या सुखसुविधा देत असाल तर कर वसुली पण चांगल्या पद्धतीने होईल. लोकांना वेळेवर जर पाणी सुटत असेल तर ते नळपट्टी का बरं भरणार नाहीत? त्यांना पतदिवे जर व्यवस्थितशीर मिळत असतील, लाईट व्यवस्थितशीर मिळत असेल तर तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना. ते चांगल्या पद्धतीने तुम्हाला कर पण भरणा करतील आणि जेणेकरून बोजा चढणार नाही नगरपालिकेवरती कसल्याही प्रकारचा. एखादी अहमदपूर शहर हे एक सांस्कृतिक शहर आहे, या ठिकाणी एखादी सांस्कृतिक सभागृहाची निर्मिती होणं खूप गरजेचं आहे. अनेक कलावंत या अहमदपूर शहरामध्ये आहेत, त्यांच्यासाठी ते सांस्कृतिक सभागृह झालं तर अनेक कार्यक्रमांचे इथं चांगल्या पद्धतीने घेता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, नगरपालिकेनं काय कार्य केलंय हे कार्य सांगण्यासाठी जनतेसमोर त्यांनी एक त्रैमासिक पत्रकार परिषद का आयोजित करू नये? दर 3 महिन्याला त्यांनी जर पत्रकार परिषद आयोजित केली आणि आम्ही काय कार्य केले ह्या 3 महिन्यामध्ये जनतेसाठी किंवा काय समस्या आहेत जनतेच्या, त्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून त्यांच्याकडे पोहोचतील आणि त्यांनी काय कार्य केले हे पत्रकार बांधवाच्या माध्यमातून जनतेसमोर येतील. म्हणून या नगरपालिकेमधील जे कोणी नगराध्यक्ष होतील, नगरसेवक होतील, यांनी ह्या त्रैमासिक पत्रकार परिषदेचं नियोजन करावं आणि एक स्वच्छ आणि पारदर्शक कार्य करावं. आता अजून एक प्रश्न असा आहे की अहमदपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी ना की आरक्षित जागा आहेत. आता गेली 30 वर्ष झालं, 25 वर्ष झालं, 30-30 वर्ष झाले त्या जागेवरती आरक्षित, ती जागा आरक्षित असल्या कारणाने तिथलं डेव्हलपमेंट होत नाहीये. म्हणून ते आरक्षण तुम्ही हटवा, त्याची सीमावार करून घ्या आणि त्या आरक्षित जागेवरती तुम्ही कर भरणा करून घेताय त्या जनतेकडनं, पण तिथं अजून रोड, नाल्या यांचा अभाव आहे, म्हणून ती लोक सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये नाराज आहेत. आणि CCTVची वगैरे सोय करून एक सुजलाम सुफलाम अहमदपूर शहर कसं करता येईल आणि अहमदपूर शहराचं नाव कसं या maharashtraत आपल्याला चांगल्या पद्धतीने पुढे घेऊन जाता येईल, असं आमचं बस एवढंच मत आहे. एक नागरिक म्हणून आमची ही मागणी आहे आणि या समस्येचं निरसन जे कोणी निवडून येतील त्यांनी करावं, जेणेकरून एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करत असताना हे भ्रष्टाचार करतायत, यांनी असं केलं, यापेक्षा आम जनतेसाठी, नागरिकासाठी सुखसुविधा देऊन तुम्ही त्या नागरिकांना कशा पद्धतीनं शांततेनं आपलं सलोखा वापरून, सामाजिक सलोखा वापरून अहमदपूर शहर हे शांतताप्रिय शहर राहील याच्याकडे यांनी लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.